मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या रागातच निरूपाला म्हणतो, तुम्ही तुमचीच ही लपडी निस्तरायची, काहीही करून मला माझ्या बापाचं हे घर वाचवायचं आहे. तेव्हा निरूपा आता लगेचच म्हणते, काहीही झालं तरी आम्हाला हे घर वाचवायचं नाही. आता तुला वाचवायचं असेल तर तू वाचव, परंतु आम्ही तर नवीन घरात राहायला जाणार. तेव्हा सत्याला आणि मीराला निरूपाच्या या बोलण्याचा खूपच राग आलेला असतो. पुढे निरूपा म्हणते, जर तुला हे घर वाचवायचं असेल ना तर तू वाचव. पंकज आणि देविकासुद्धा आता होला हो करत असतात. काही वेळानंतर आता लगेचच निरूपा म्हणते, चल रे पंकज रूममध्ये. मग आता पंकज देविका लगेचच तिच्या पाठोपाठ जातात. त्यानंतर सत्याला आता खूपच वाईट वाटतं आणि मग तो रूममध्ये येतो. तेथे आल्यानंतर तो मीराला विचारतो की काय गं, आपलं घर खरंच जाणार का हे? तेव्हा मीरा म्हणते, मी काय सांगितलं होतं तुम्हाला, असं हार मानून नाही चालणार. अहो, काहीतरी असा मार्ग असेल जेणेकरून आपल्याला आपलं घर वाचवता येईल. त्यानंतर मीरा एक आयडिया करते आणि लगेचच कपाटातून आपले दागिने काढते आणि सत्यासमोर ठेवत म्हणते, हे दागिने गहाण ठेवून किती पैसे मिळतायत ना ते आपण बघूयात आणि तुमच्याकडे काही पैसे असेल तर ते सुद्धा बघा की. तेव्हा सत्या म्हणतो, हो मी बघतो. त्यानंतर सत्या आता लगेचच उठतो आणि पाकिटामध्ये पाहतो तर त्याच्याकडे काही पैसे असतात, तो मीराकडे देतो आणि मग मीरा लगेचच तेथे ठेवते. त्यानंतर सत्या आता लगेचच मीरासाठी त्याने जो गल्ला साठवलेला असतो ना तो गल्ला बाहेर काढतो आणि मीराकडे पाहतच राहतो. मात्र मीराचं लक्ष त्याच्याकडे नसतं. त्यानंतर सत्या मनातच म्हणतो, माझं जेवढं काही आहे ना ते सगळं काही मी देईल, परंतु माझ्या धूमकेतूसाठी साठवलेले पैसे मी कधीच कुणाला देऊ शकत नाही, असं म्हणून तो मीराकडे पाहतो. तर आता मीरा कपाटामध्ये पाहते तर तिच्याकडे काही पैसे असतात. मग लगेचच ती आता पैसे मोजू लागते आणि किती पैसे आहेत ते सत्याला सांगत असते. तर मीरासाठी साठवलेले पैसे आता अजिबातच वापरायचे नाही हे सत्याच्या मनात असतं आणि म्हणूनच तो लगेचच आता तो पैशांचा जो गल्ला असतो ना तो गल्ला लगेच ड्रॉवरमध्ये तसाच ठेवून देतो आणि त्यानंतर त्याने त्याच ड्रॉवरमध्ये वेगळे जे पैसे ठेवलेले असतात ना ते पैसेसुद्धा आता लगेचच मीराकडे देतो. त्यामुळे मीरा पुन्हा एकदा पैशांची जुळवाजुळव करू लागते, जेणेकरून हे घर आता सोडवायचं आहे त्या सुजित कुमारपासून आणि त्याचबरोबर एक रकमी रक्कमसुद्धा द्यायची आहे, तीसुद्धा व्याजासकट म्हटल्यानंतर खूपच पैसे आता गोळा करावे लागतील. मीराला आता समजलेलं असतं, त्यामुळे दोघेही जरा टेन्शनमध्येच असतात. त्यानंतर आता मीरा एक तिच्या दादांची जी चैन असते ना, जी मीराच्या आईने सत्याला दिलेली असते, ती चैन आता हातात घेते. तिला आता ते सगळे प्रसंग आठवू लागतात की कशाप्रकारे माझ्या आईने ही चैन जावयाला दिली होती आणि तीसुद्धा दादांची शेवटची आठवण होती.
मग आता सत्या लगेचच मीराकडे पाहतो, इमोशनल होतो आणि विचारतो, धूमकेतू, ही चैन तर तुझ्या दादांची आहे ना शेवटची आठवण? मग आता मीरा म्हणते, बाबांचं स्वप्न वाचवण्यासाठी दादांची ही आठवण दिली तर काय हरकत आहे सांगा ना. आणि हे घर माझं आहे आणि या घरातली माणसंसुद्धा माझी आहे. सून म्हणून जेवढं करता येईल ना तेवढं मला घरातील सर्वांसाठी करायचं आहे. तर आपल्यावर काय परिस्थिती ओढवली आहे हे पाहून आता मीराला रडू आवरत नाही. ती आपले अश्रू कसेबसे पुसते. त्यानंतर सत्या लगेचच मीराला विचारतो की तू अजून किती काय काय करणार आहे घरासाठी, असं म्हणून तो प्रेमानेच तिचा हात आता हातात घेतो. दोघेही एकमेकांना समजवतात, सावरतात. त्यानंतर मीरा म्हणते की असं आता हातात हात धरून काही उपयोग होणार नाही, बघूयात ना आपण किती पैसे होत आहेत ते आता, चालेल ना? तेव्हा आता सत्या म्हणतो ठीक आहे. तर मीरा आता सत्याकडे ती कॅश देते आणि लगेचच ते सर्व दागिने घेते. तर आता दुसरीकडे पंकज, निरूपा आणि देविका हे तिघेही आता सुजित कुमारची भेट घेण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी सुजित कुमारचा आता देविका आणि निरूपा त्याचबरोबर पंकज तिघेही खूप कौतुक करत असतात. मग आता पंकज म्हणतो, तुम्ही ना माझ्यासाठी इन्स्पिरेशन आहात हा सुजित कुमार साहेब, कारण तुम्ही एवढं काही काम करताना खरंच आम्हाला खूप छान वाटतं. मग आता लगेचच देविका म्हणते हो. पंकज म्हणतो, मम्मा तुला माहिती आहे बिझनेसमॅन कसा असावा तर यांच्यासारखा. त्यावेळी निरूपा म्हणते नाही नाही. मग सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. तेव्हा ती म्हणते, अहो नाही म्हणजे हो, म्हणजे मला असंच म्हणायचं आहे, सुजित कुमार सारखाच बिझनेसमॅन असावा. अहो तुम्ही खूप काही केलं आहे आमच्यासाठी आणि पहा ना अगोदरसुद्धा तुम्ही 17 लाख रुपये असे फटक्यात दिले आणि आतासुद्धा आमची किती मदत करताय घराचा लिलाव करण्यासाठी. म्हणजे हे कसं जरा अति होतंय, जास्त होतंय असं निरूपा त्याची स्तुती करत म्हणत असते. तर पंकज म्हणतो हो ना, मलाही तसंच वाटतंय. त्यावेळी सुजित कुमारसुद्धा अगदी हरभऱ्याच्या झाडावरच चढतो आणि म्हणतो, आता बघा त्या सत्या आणि मीराला विचारणार नाही कोणी कुत्रं, जर तुम्ही झालात या सुजित कुमारचे मित्र. तेव्हा आता पंकज मात्र तोंड वाकडं करतो आणि सुजित कुमारचं मन राखण्यासाठी म्हणतो, अरे वा वा सर, तुम्ही आम्हाला तर अगदी मित्र म्हणलात. तेव्हा देविका आणि निरूपा ह्या दोघीही म्हणतात, हो ना, आम्ही मित्र झालो आता तुमचे. त्यानंतर सुजित कुमार म्हणतो, मला ना तुमच्या तिघांकडून एक गोष्ट हवी आहे. तेव्हा आता सगळेजण एकमेकांकडे पाहतात, नक्की आता याला काय हवं असेल हा प्रश्न सगळ्यांनाच आता पडतो. त्यामुळे आता सगळ्यांचे चेहरे पडतात. तेव्हा सुजित कुमार हसतो आणि म्हणतो, अहो अहो घाबरू नका कुणी, तुम्ही तिघे ना सहज करू शकताय हे सगळं. अहो त्याचं काय आहे ना, मला त्या सत्या आणि मीराला असं रस्त्यावर आलेलं बघायचंय, मिळालेला पैसा त्यांच्या हाताला लागता कामा नये. तेव्हा निरूपा म्हणते, अहो तुम्ही काळजीच करू नका, एकदा का पैसे माझ्या हाताला लागले ना मग मी बघतेच त्यांना कसे पैसे मिळतात ते. पण पनवती आणि डबल पनवती हे दोघेही रस्त्यावर येणार, ही सगळी माझी जबाबदारी असेल. मी शब्द देते तुम्हाला, आमचा फुल सपोर्ट आहे तुम्हाला.
तुम्ही त्यांच्याबरोबर काहीसुद्धा करा, मला काहीही घेणं देणं नाही. त्यांना मारा झोडा काय करायचं ते करा, असं म्हणून निरूपा आता सगळीच परमिशन देते. त्यावेळी सुजित कुमारलाच एका क्षणी धक्का बसतो आणि तो मनातच जरा विचार करतो की आई आपल्या पोराबरोबर कशी वागतीये, म्हणजे यांचा सत्या आणि मीरावर खूप राग दिसतोय. तर आता निरूपाच्या या बोलण्याला पंकज आणि देविकासुद्धा होला हो करत असतात. त्यानंतर निरूपा म्हणते, आम्हाला त्या दोघांशी काहीसुद्धा घेणं देणं नाही आहे. त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, काही पण म्हणा हा, अहो निरूपाबाई, तुमच्यासारखी आई असेल ना तर दुश्मनाची गरजच नाही, असा म्हणून तो निरूपाला चांगला जबरदस्त असा टोमणा मारतो. तेव्हा पंकज आणि देविकाला लगेचच ते समजतं. तर निरूपा आता त्यांच्याकडे पाहतच राहते. नंतर निरूपा आता तो विषयच टाळते, उगीच तिचा अपमान होईल म्हणून, आणि सुजित कुमारला सांगते, मला ना तुम्हाला काहीतरी त्या पनवतीबद्दल सांगायचं आहे. त्यानंतर आता निरूपा लगेचच इशारा करून पंकजला म्हणते की देविकाला जरा बाहेर घेऊन जा. मग आता लगेचच सुजित कुमारसुद्धा म्हणतो, तुम्ही दोघे बाहेर जा. त्यावेळी पंकज आता देविकाला म्हणतो की चल देविका, आपण बाहेर जाऊयात. निरूपा आता ते दोघेही बाहेर गेले आहेत हे पाहून लगेचच आता सुजित कुमारला काहीतरी सांगू लागते. तर आता सुजित कुमार सगळं काही ऐकतो आणि लगेचच निरूपाला म्हणतो की हो, मला आता समजले काय करायचं, तुम्ही ना आता खरंच काही टेन्शन अजिबातच घेऊ नका, सगळं काही अगदी तुमच्या मनासारखं होईल आणि या आनंदाच्या क्षणामध्ये मी तुम्हाला एक 3 BHKचा वर टेरेस असलेला फ्लॅटसुद्धा दाखवतो, असं म्हणून तो आता हसत असतो. त्यावेळी आता निरूपाला असं होत असतं की कधी एकदा मी तो फ्लॅट बघेन. तर आता दुसरीकडे सत्या आणि मीरा हे दोघेही आपले दागिने घेऊन आता सराफाकडे आलेले असतात. दोघांनाही टेन्शन आलेलं असतं की जास्त पैसे व्हावेत म्हणजे हप्ते तरी फेडता येईल. मग आता त्यावेळी दोघे एकमेकांकडे सारखे पाहतात. तर मीराचा आता पुढाकार घेत लगेचच त्याला धीर देते. त्यानंतर आता सराफ वजन वगैरे करतात आणि म्हणतात की याचे फक्त 5.5 लाख रुपये होतील. मग आता त्यावेळी सत्या आणि मीराला टेन्शन येतं आणि मग ते दोघेही एकमेकांकडे पाहतात. तर सत्या आता रिक्वेस्ट करतो, ऐका ना काका, अहो जास्त पैसे झाले ना तर बरं होईल, बघा ना काहीतरी ॲडजस्ट करून. तेव्हा नियमाप्रमाणे एवढेच पैसे होतात, आता बघा तुम्हाला काय करायचं आहे आणि काय नाही ते, असं म्हणून आता ते आता सत्या आणि मीरालाच तो निर्णय घ्यायला सांगतात. तेव्हा ते दोघेही आता टेन्शनमध्ये येतात, काय करावं आता, कारण जास्त पैसे तर मिळणार नसतात. मग सत्या आता मीराला म्हणतो, धुमकेतू तू एक काम कर, हे सगळे दागिने वगैरे घेऊन ना घरी जा, अजून काही पैशांची व्यवस्था होतीये का ना ते मी बघतो जरा. त्यावेळी लगेचच मीरा हो असं म्हणते. जर पैशांची व्यवस्था नाहीच झाली तर मग आपण या दागिन्यांचा विचार करू, चालेल ना? तेव्हा आता मीरा म्हणते, हो चालेल, पण तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, मी सांगितलंय ना तेवढं लक्षात ठेवा. तेव्हा सत्या हो असं म्हणतो. त्यानंतर मीरा आता म्हणते की दादा मला देता का परत ते दागिने? तेव्हा आता लगेचच ते सराफ काका मीराकडे ते सगळे दागिने देतात.
तर आता दुसरीकडे पंकज आणि देविका हे दोघेही घरी येऊन मस्त एकमेकांबरोबर डान्स करत असतात. त्यावेळी आता आयुष्य सॉर्टेड असणं ना काय म्हणतात ते माझ्याकडे पाहून तुला समजत असेल. आता आपण दोघेही एकदम आनंदात सुखात जगणार. तू बघतच राहा देविका, आता आपण कसे सुखाने संसार करू आणि आता माझा स्वतःचा सुद्धा बिझनेस असणार. यस, असं म्हणून तो खूपच म्हणजे खूपच खुश होतो. तर पंकज आता नुसत्या बढाया मारत असतो. ते पाहून आता देविकासुद्धा खुश होते, कारण तिला माहीत असतं पंकज शिकलेला आहे आणि तो काहीही करू शकतो. त्यानंतर आता देविका म्हणते की बेबी तुला एक सांगू, आपण दोघे म्हणतोय की वेगळं व्हायचं वेगळं व्हायचं, परंतु अरे खरे वेगळे तर ते दोघेच होणार आहे. त्यावेळी आता पंकज विचारतो म्हणजे सत्या आणि मीरा, पण तुला सांगू आपल्यासोबत तर आई बाबा आणि रवी हे सगळेसुद्धा असणार आहेत, असं जरा ती वैतागूनच म्हणते. त्यावेळी आता तो म्हणतो मग काय झालं, आता ते कुठे जाणार मग, आणि तामझाम तर असणारच आहे ना, असं म्हणून तो तिला आता जवळ ओढतो. तेव्हा ती त्याला दूर लोटते आणि म्हणते तू गप्प बस, आणि मला माहीत आहे ना तू हे सगळं फक्त आणि फक्त माझं मन राखण्यासाठी बोलतोस. आता या घरच्यांना सगळ्यांना घेऊन जावंच लागणार आहे ना. त्यावेळी पंकज आता म्हणतो नाही ग बेबी. मग आता देविका लगेचच म्हणते अरे तुला समजतं का, मला ना फक्त आपण दोघे हवेत, आपण दोघा याचा अर्थ कळतो का, तू आणि मी, दुसरं कुणीही नको आहे मला, मला ना फक्त आपल्या दोघांचा संसार हवाय. आता लगेचच पंकज म्हणतो बेबी अगं एकदा का पैसे हाताला लागू देत मग सगळं काही तुझ्या मनासारखं होईल, तेव्हा तू हे सगळं काही कसं मॅनेज करणार आहेस असं देविका विचारते. तेव्हा आता तो लगेचच म्हणतो एकदा का सगळं काही सेट झालं ना बेबी, आपण काय करू, मम्मा पप्पांसाठी ना वेगळी काहीतरी सोय करू. तेव्हा तो आता म्हणतो आपण त्यांना वृद्धाश्रमामध्ये सुद्धा ठेवू शकतोच ना, त्याचबरोबर त्यांना दर महिन्याला पैसे पाठवत जाऊ, ते सुद्धा त्यांच्या वयाच्या माणसांबरोबर अगदी रमून जातील, गप्पा मारतील आणि आपण दोघे इथे आपल्या नवीन घरामध्ये राहणार, आपण दोघे राजा राणी, असं म्हणून तो देविकाला भुलवत असतो आणि पुन्हा एकदा तिच्याबरोबर गाणं गुणगुणत डान्स करू लागतो. तर दुसरीकडे आता सुजित कुमार आणि त्याचबरोबर विक्रम हे दोघेही आता एकमेकांची भेट घेतात. ते दोघेही आता एक प्लॅन करत असतात. त्यानंतर विक्रम म्हणतो त्या सत्याला गुडघ्यावर आणण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणतो आधीच तो गुडघ्यावर आलाय, आता तुम्ही बघाच कसं जमिनीवर मी नाक रगडवतो. त्यावेळी विक्रमसुद्धा मोठ्याने हसतो आणि म्हणतो की गेम प्लॅन अगदी सॉलिड केला आहे तुम्ही. त्यावेळी सुजित कुमार आता म्हणतो की मी त्यांना सांगितलं मला हप्ता नको आहे म्हणून, मला सगळे पैसे पाहिजे ते सुद्धा व्याजासकट. तेव्हा त्या सगळ्यांची तोंडं अगदी फोटो काढण्यासारखी झाली होती. तेव्हा तुम्हाला एक सांगू का सुजित कुमार, अहो तुमच्या ॲक्शनप्रमाणे तुमचा सेन्स ऑफ ह्युमरसुद्धा अगदी झकासच आहे, असं विक्रम आता सुजित कुमारचं कौतुक करून त्याला म्हणतो. पुढे आता विक्रम विचारतो सगळं प्लॅनप्रमाणे चाललंय ना?
तेव्हा सुजित कुमार म्हणतो, प्रश्नच नाही. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ना सगळी तयारी ऑलरेडी झाली आहे. आता तुम्ही बघतच राहा, विक्रम साहेब सत्या त्या चौकामध्ये चालतच असेल. तर दुसरीकडे सत्या खरंचच आता त्या चौकातून चाललेला असतो आणि त्याच्या मनात फक्त त्याच्या वडिलांचा विचार येत असतो, सुधाकर रावांचा, की हे सगळं असं होणार होतं तर मी जगलोच तरी कशाला, यांनी कर्ज करून ठेवलं आणि आता हे घर जाणार, हे मला सहन नाही होत. घर म्हणजे माझा श्वास आहे. सदाशिवरावांना दिलेला शब्द त्याला आठवतो, कारण ते म्हणाले होते की मला आयुष्यात काहीही नको, मला फक्त हे माझं घर हवंय आणि या घरातली माणसं एकत्र हवी आहेत. आणि सत्याने तसा शब्द दिलेला असतो की बाप तू अजिबातच काळजी करू नको, तुझं हे घर मी स्वतः सोडवेन आणि तुला हे घर पुन्हा एकदा देईन, म्हणून तू काळजीच करू नको. पण आता पैशांची व्यवस्थाच होत नाही आहे, काय करावं बरं, हा सत्यासमोर प्रश्न उभा राहतो. मग आता तो रस्त्याने उन्हातान्हातून चाललेला असतो आणि आपल्या वडिलांना दिलेला शब्द आता कसा पाळायचा हा प्रश्न त्याच्या मनात असतोच. तर दुसरीकडे सुजित कुमार हा विक्रमला म्हणतो की सत्याना आता त्याच्या विचारात गुंग असेल, पूर्णपणे आतून तो हलून गेलेला असेल आणि मग त्याच्या पाठीमागून एक गाडी येईल, तीसुद्धा अगदी फुल स्पीडमध्ये. आणि मग दुसरीकडे खरोखरच एक गाडी आता सत्याच्या पाठीमागून अगदी फुल स्पीडमध्ये येत असते. तेव्हा सत्याला आता ती गाडी जोरात धडकणार असते, पण सत्या पटकन मागे होतो, त्याचा जीव वाचवतो. तेव्हा तो खूपच जोरात त्या गाडीवाल्या माणसावर ओरडतो, परंतु ती गाडी फास्ट असते आणि लगेचच पुढे जाते. मग सत्याचाही नाईलाज होतो. तर इकडे सुजित कुमार आता विक्रमला सांगतो, आता ठरल्याप्रमाणे त्या गाडीतला एक माणूस आहे ना, तो एका माणसाला उडवणार. मग दुसरीकडे सेम तशीच घटना होते. तर आता सत्या समोरच एक माणूस चाललेला असतो आणि थोडं पुढे गेल्यानंतर आता ती गाडी खरोखरच एका माणसाला उडवते. हे सगळं भयानक दृश्य हा सत्या पाहतो आणि ज्या माणसाला उडवलेलं असतं ना तो माणसा जमिनीवर खाली कोसळतो आणि बेशुद्ध होतो. तेव्हा तेथे आता आजूबाजूची सगळी माणसं धावतच तेथे येतात आणि त्या माणसाचीही परिस्थिती पाहतात, कारण तो खूप जोराजोरात असा श्वास घेऊ लागतो आणि बेशुद्ध पडतो. तेव्हा सत्यासुद्धा तेथे येतो आणि त्या माणसाची कंडिशन पाहून त्यालाही मोठा धक्काच बसतो. तर आता कुणाची गाडी होती ते आता सत्या पुढे पुढे पाहत असतो. अशा चूक नसलेल्या माणसाला त्या गाडीवाल्याने उडवलेलं असतं. दुसरीकडे आता लगेचच विक्रम सुजित कुमारला विचारतो, काय रे पण सुजित कुमार, तो सत्या त्या गाडीवाल्याच्या पाठीमागे पळेल का, या लफड्यामध्ये पडेल का तो? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, सत्याचा स्वभाव ना मला आता जरा चांगलाच समजलाय, 100% तो मदतीला आता त्यांच्या धावून जाणार आणि चूक करणाऱ्याला शिक्षा देणार म्हणजे देणारच. कारण त्या सत्याची सवयच आहे की नको तिथे नाक खुपसायची. आता असं नाक खुपसून ना स्वतःचंच नाक त्याने फोडून घेऊ देत आणि नाक जर उरलंच तर आपण दोघेही आहोत ना ठेचायला, असं म्हणून सुजित कुमार वेड्यासारखा हसतो. तर दुसरीकडे सत्या आता विचार करतो की त्या गाडीवाल्याचा पाठलाग तरी कसा करावा, कारण तो खूपच पुढे निघून गेलेला असतो. मग काही वेळानंतर त्याला पाठीमागे एक बाईक दिसते. तो त्या बाईककडे लगेच जातो. ज्या माणसाला लागलेलं असतं ना त्याला तर कोणी मदतच करत नाही, सगळेजण फक्त पाहत राहतात. तेव्हा आता ज्या माणसाची बाईक आता सत्या घेऊन गेलेला असतो ना तो माणूस आता म्हणतो, ए तो माझी बाईक घेऊन गेला, का गेला असेल? त्यालाही प्रश्न पडतो. मग सगळेजण आता सत्याकडे बघतात. तर आता दुसरीकडे सुजित कुमार म्हणतो, सत्या त्या माणसाच्या पाठीमागे जाणार आणि लगेचच अडकणार सुद्धा, असं म्हणून आता ते दोघेही हसतात. मग आता विक्रम म्हणतो, बेस्ट, एकदमच ग्रेट काम केलंस. लगेचच आता विक्रम म्हणतो, तो साधासुद्धा अडकणार नाहीये, आता ड्रायव्हिंगसोबत ना त्याला घरसुद्धा विसरावं लागणार आहे. इकडे सत्या आता त्या गाडीच्या पाठीमागे अगदी भरधाव वेगाने निघालेला असतो, तरीही तो पुढचा माणूस काही थांबत नसतो. मग आता लगेचच सत्या त्याला मोठ्या मोठ्याने आवाज देतो, पण त्याच्यापर्यंत तो आवाजच जात नसतो. तो अजून भरधाव वेगाने गाडी घेऊन जातो. तर आता सत्या कसाबसा अगदी फास्ट गाडी चालवतो आणि जी फोर व्हीलर गाडी असते ना त्याच्यासमोर येऊन उभा करतो. मग आता ती गाडी उभी केल्यानंतर मग आता तो फोर व्हीलरवाला लगेचच गाडी थांबवतो. सत्या आता लगेचच गाडीवरून खाली उतरतो आणि त्या माणसाकडे जाऊ लागतो आणि त्याला म्हणतो की काय रे, दरवाजा उघड पटकन. मग आता एक छोटासा जरा मुलगा असतो आणि तो दरवाजा उघडतो. तो म्हणतो की अशी कशी गाडी चालवता तुम्ही? मग आता सत्या त्यांना खूप बोलतो. त्यावेळी आता लगेचच एक माणूस दुसरा सीटवरून उतरतो आणि म्हणतो, दादा प्लीज आम्हाला जाऊ द्यात, आम्हाला खूप अडचण आहे आणि आम्हाला पुढे जायचं आहे, त्यामुळे प्लीज जाऊ द्यात आम्हाला. तेव्हा सत्या म्हणतो, कसं जाऊ द्यात, एका निरपराध माणसाला तुम्ही उडवलं आणि तसेच पुढे निघून आलात, तुम्हाला काही वाटतं की नाही? असं म्हणून आता सत्या खूपच भडकतो. तर आता त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये कोण घेऊन जाणार असं सत्या आता विचारतो. तेव्हा तो माणूस म्हणतो, त्या माणसाची काळजी करू नको, मी माझ्या एका माणसाला फोन केला आहे, ते जातील त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन वगैरे आणि त्याला काहीही होणार नाही, ही गॅरंटी फक्त माझी असेल, असा सत्याला तो विश्वासाने सांगतो. त्यानंतर तो म्हणतो, पण आत्ता आम्हाला इथून जाऊ दे, कारण माझ्या मुलाकडून हे सगळं काही झालंय, हे जर कुणाला सांगितलं तर आमचं आयुष्य हे बरबाद होऊन जाईल, प्लीज, असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो आणि हात जोडून म्हणतो की प्लीज आम्हाला जाऊ दे इथून. तेव्हा तो मुलगासुद्धा आता हात जोडतो आणि म्हणतो, दादा प्लीज आम्हाला जाऊ दे ना, पोलीस स्टेशनमध्ये वगैरे तक्रार करू नकोस ना.
त्यानंतर सत्या ऐकतच नाही, म्हणतो की असं होऊच शकत नाही, तुम्ही ना अगोदर माझ्याबरोबर तिकडे पोलीस चौकीमध्ये चला. तेव्हा तो मुलगा आता हात जोडून सत्याला म्हणतो, दादा नका ना हो पोलीस चौकीमध्ये वगैरे नका ना मला घेऊन जाऊ, कारण ते लोक ना मला आतमध्ये टाकतील. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये निरूपा आता म्हणते की ऐक ना पंकज देविका, अरे तुम्हाला दोघांनाही मी सांगते, घर जरी माझं असेल तरीही तुमचा हिस्सा आहेच ना त्यात, तुम्ही सांगू शकताय मला काय आहे ते. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा तुझ्या आयडिया ना नेहमी बेस्टच असतात. मारून झाल्यानंतर लगेचच निरूपा तेथून जाते, ती पुढे काही देविकाचं ऐकून घेत नाही. तेव्हा आता पंकज म्हणतो, सगळं काही माझ्या राणीच्या हुकमावरनंच होणार. मग आता लगेचच देविका विचारते, पण आईंचं काय? तेव्हा पंकज म्हणतो, बोलू दे ना तिला. तर मीरा आता तेथे उभी राहून सगळं बोलणं ऐकू लागते त्या दोघांचं. त्यानंतर पंकज आता लगेचच देविकाला म्हणतो, फक्त हो हो करायचं आणि सगळं काही आपल्या मनाप्रमाणेच आपण करायचं. तर दुसरीकडे आता मीरा म्हणते की सासूबाईंना यांचा खूपच पुळका आहे, परंतु हे दोघे कसे आहेत सासूबाईंना काय माहीत, हे दोघे तर अजिबात त्यांना किंमत देत नाही, यांचं प्रेम सासूबाईंना कधी कळणार आहे काय माहीत. तर दुसरीकडे आता तो माणूस रिक्वेस्ट करतो की मला जाऊ दे आत्ता, माझ्या मुलाच्या आयुष्याचा विचार कर प्लीज, असं म्हणून तो आता सत्याला म्हणतो, तू जा प्लीज इथून, आम्ही जातो नंतर पोलिसांकडे. तो मुलगासुद्धा आता हात जोडून सत्याला रिक्वेस्ट करतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.